गुड मॉर्निंग. आत्ता वाजले पाच साडेसहा वाजले. खूप उशीर झाला आज उठायला आणि कोणच उठलं नाही. आणि खाड खाड धाड धाड वाजलेला पण आवाज आलाच नाही आज. आणि मीच उलट उशिरा उठते पण आज कोणच उठलं नाही. मीच सर्वांच्या आधी उठून सगळ्यांना हाका मारल्यात. म्हणलं आज लय म्हणजे लय उशीर झालाय, अजून कोणच उठलं नाही. इकडं इकडं बघितलं, म्हणलं नेमकं काय झालंय आज ह्यांना, कोणच कसं काय उठा नाही काय माहिती. पार दिवस उगायची वेळ झाली तरी अजून कोणच उठा नाही. मॉर्निंग सर्वांना, कसे आहात? छान आहात ना? मस्त मज्जेत आहे मी पण. आणि सकाळचं जेवण झालंय आणि मोळ्या बांधून ह्यो काही इथं येऊन बसले सावलीला. आंब्याचं झाड आहे आणि सकाळचं जेवण करून हो का इकडं इकडे येऊन बसलोय. हो का इकडं घमेल्यात भाकरी ठेवल्यात, इथं पाण्याचं जार आहे. हो का इकडं ही बाया बसली, हिला थोडं काय बोललं तरी राग येतो. माणसाने समजून सांगावं का नाही काय माहिती. नुसती बघते मोबाईल मध्ये, पोरगं रडतं पोरगं रडतं सारखं, तरी नुसती त्या मोबाईल मध्ये अशी बघती. आणि आपण म्हणणं त्या पोराला घे त्या पोराला घे की लगेच असं म्हशी होणी डोळं करून बघणार असला का आपल्याकडं. अजून अजून दात काढती, तिला वाटत पण नाही काय. तर का ते पोरगं कसं बघत आहे. कधी पण येऊ द्या, कधी पण कोणत्या बी व्हिडिओमध्ये तुम्ही बघा हो का अशी मोबाईलमध्ये घे बघती दिसती. आणि ती पोरगं रडतं रडतं. त्या पोराला तर काय म्हणती मग अशी झोक्यात म्हणती, झोक्यात टाकले आणि झोप म्हणती, नाही ते तू नाही झोपला तर म्हणती तू उतर खाली मी बसते झोक्यात म्हणती, तू दे मग मला झोका म्हणती, मी झोपते. तो का कसं बघत आहे टुकू मुकू तो का. आणि थोडं काय बोललं का हे लगेच राग येतो तिला. म्हणलं ना माणसानी असं नको करू तसं नको करू, लेकरू रडतंय, लेकराला घी, मोबाईल बघू नको का लगेच म्हशीवणीच बघती डोळं काढून. आणि हो का इकडे ही एक ही एक त्या थोबाड तोंड करून नुसतं हिंडतं इकडे इकडे, काम नाही धंदा नाही काय नाही काय नाही, शाळा न ग काय न ग काय न ग, नुसतं मोबाईल पाहिजे, इथं तिथं बसायला पाहिजे, हसायला पाहिजे, एवढंच पाहिजे. कोण सगळी ज्याच्या त्याच्या कामाला, सगळी ज्याच्या त्याच्या कामाला, कोणच कुठं नाही. फक्त ही इकडं मोबाईल मध्ये व्यस्त आणि ही एक इकडं मोबाईल मध्ये व्यस्त. बाकीची सगळी मोबाईल मोबाईल हातात नाही काय नाही. सगळी मोळ्या बांधणार, कोण वाड बांधणार, कोण काय करणार कोण काय करणार. सुखवाशी फक्त दोनच माणसं इथे. काय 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 चालूच आहे अजून, आपण बोलू नाही तर काय पण बोलतं का. त्या पोराला पण सवय लागली तिच्या बघून बघून मोबाईल मध्ये बघायची. चला डोकं दुखायला लागलं ह्यांच्या कुठं नादी लागा, आपलं काम करावं आपलं. त्यांना काय नाही फरक पडत, बाडबाड करा नाही तिकडं बोला नाही तर तिकडं कोणी काय बी करा. हा का इकडं ही एक या माकडावाने हसायचं.
मार.
आणि हा काय इकडे एक. चला, भाकऱ्यांना ध्यान ठेवा, भाकरी जाईन कुत्रे खाऊन, पुढंच नका मोबाईल मध्ये बघू. भाकरी खाऊन तुमच्या भाकरी खाऊन घेईन कुत्र्यानी, भाकरी खाऊन घ्या, तुमच्या भाकरी खाईन. तुम्ही घरी जाऊन करून खा मग, तुम्हाला नाही काय काम, तुम्ही कधी बी भाकरी करा आणि कधी बी खा. आमच्या जात्यान खालीच गमेला जात्यान खाऊन. आणि हे काय इकडे ह्यांच्या भाकरी, यांची पिशवी सगळं घेऊन जाते तिकडं, अं, मोळ्या बांधते तिकडं. माझ्या भाकरी खाल्ल्या का ह्यांच्या खाते. आणि हो का इकडे एक बघते टुकू मुकू चांगलं. आणि ह्यांचे चालल्या तिकडं भांडणं बिंडणं, ही इकडं राडा बिडा आवरून झाडून बिडून. हो का इकडे माझे पण कपडे ही वाळत्यात, झाडून झुडून घेतले. आणि उखाणलं तर एवढं ना, आणि शेण पण नाही आणि कुठं शेण आणायला जावं आणि कुठं काय करावं काय कळत नाही. हो का इथं पेटलेलं लाकूड तसंच आहे, पाणी त्याच्यावर शिपावं लागत, नाही तर एखादं पोळण पण. इथं मी भाकरी ही बांधून ठेवल्यात दमाल्यात, आता निघायचंच आहे रानात. हो का इकडे ट्रॅक्टर पण येऊन उभा राहिलाय भरायला, पण माल नसल्यामुळे ट्रॅक्टर जाग्यावर उभा आहे. हो का इकडं पण एक टोळी आली. हो का इकडं निघाल्या सगळं झाडलोट करून डबं बिबं भरून पार लेकरा बाळांना घेऊन. हो का इकडे हिचं पण आवरले, ही पण आता बाहेर निघाली. माझ्या कोपीचं दार लावायचंय, मी कोपीचं दार लावून घेते पटकन, म्हणजे लगेच निघायला, नाही तर ह्या जात्यानं मला टाकून आणि मीच राहीन मागं. एक तर हाय भीती कशाची पण. चला बाय बाय, भेटूया भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.